समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नवरात्री उत्सवाचा दुसरा दिवस. आजची माझी सेवा अशा प्रकारे झालेली आहे. संध्याकाळी ब्लॉग शूट करते. सकाळपासून मी जी काय माझी होती कामं ती केली आणि संध्याकाळी आज आज आहे शुक्रवार, तर माझं वैभवलक्ष्मी व्रत असतं आणि मी दरवर्षी घटावर देवींची स्थापना करते ना, तिथेच मी वैभवलक्ष्मी मातेला गुलाबाचं फूल, गजरा वगैरे अर्पण करते मोगऱ्याचा, आणि जी पंचोपचार पूजा आहे ती करते आणि त्यानंतर कहाणी वाचते. म्हणजे अशी मी दरवर्षी येतोच शुक्रवार, कारण का नऊ दिवसामध्ये स शुक्रवार येतोच आणि मग त्या शुक्रवारी मी अशीच दरवर्षी वैभवलक्ष्मी मातेची पूजा करते. तर श्रीयंत्र वगैरे तिथे स्थापना करून घेतलेली आहे, सगळी स्थापना आहे आणि मग आता तिथे मी पूजा करणार थोड्या वेळ. त्या अगोदर बनवायला घेते खीर, खीर बनवते, नैवेद्य बनवते आणि मग पूजा करते. तर आजचा काही दिवस असा आहे गडबडीचा आणि कामाचा आणि <clears throat> मी अशी आहे. आणि आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी बाजारात जाऊन आली, कारण का उद्या देवी मातेचा शृंगार मांडायला लागेल, म्हणजे साडी चोळी जे काही आहे ते देवीला आपण अर्पण करतो ते सर्व शृंगार, म्हणजे शृंगारामध्ये सगळं येते, ते मणिमंगळसूत्र वगैरे जे यथाशक्ती आपल्याला जे करता येईल, म्हणजे साडीच पाहिजे असं नाही, आपले ब्लाऊज पीस वगैरे जशी ओटी देवीची भरता येईल तशी उद्या ओटी मांडायची असते. तर त्यासाठीच काहीच खरे सामान घ्यायचं होतं म्हणून मी बाजारात पटकन जाऊन आली आणि त्यानंतर आता पूजा वगैरे साडी नेसले मी स्वतः. आज ग्रीन कलर आहे तर ग्रीन कलर घातले, देवी मातेला ग्रीन कलरची ओढणी ओढवले आणि अशी काही सेवा आहे सिम्पलमध्ये. छान अशी गुलाबाची फुलं इथे घेतलेली आहेत आणि एकीकडे मी खीर बनवायला घेतलेली आहे. तर पहिले खीर वगैरे बनवते, देवाला नैवेद्य दाखवते आणि मग पूजा करते. जशी पंचोपचार पूजा करते नेहमी मी अभिषेक वगैरे करून पूजा करते. तर दर नवरात्रीमध्ये अशी पूजा असते आणि सुंदरशी आजचा दुसरा दिवस आहे, छान वाटते, मन प्रसन्न वाटते, मस्त सेवा चालू आहे आणि काय नाही, छान आहे. नवरात्री उत्सव चालू आहे आमच्या इथे. आता थोड्या वेळात ना छान असं भजन सुरू करणार ते लोक, तेव्हा एकदम मस्त म्हणजे हां नवरात्रीचा फील येतो तेव्हा. चला अशी काही सेवा आहे, मी देवीला नैवेद्य दाखवते आणि जी काही थोडक्यात पूजा करेल ती शेअर करते आणि खूप सुंदर वाटते, छान वाटते. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन ओम तर छान अशी वैभवलक्ष्मी मातेची सेवा झालेली आहे माझी आणि छान वाट प्रसन्न वाट. आता मी नैवेद्य बनवायला घेते आणि आज वै आज आहे नवरात्री उत्सवाचा दुसरा दिवस, वार शुक्रवार आणि छान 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 अगदी छान मस्त दिवस गेलेला आहे माझा. छान वाटतं. तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात हे सुद्धा सांगा. देवपूजा बघणारे माझ्या ब्लॉगवर जास्तीत जास्त आहेत, मला माहिती आहे, सगळ्यांना आवडतं आणि मी जशी आहे तशी तुमच्याबरोबर शेअर करते. मला देवपूजा आणि त्याबद्दलच्या भरपूर सारे छोट्या मोठ्या माहित्या गोळा करायला फार आवडतं आणि पूजा करायला तर खूपच आवडतं. आणि हा माझा हेही माझी जी आवड आहे ना ती गेली तेरा ते चौदा वर्षे मी जपती आहे आणि सुरूच आहे. छान अधिक अधिक माहित्या छान छान आणि अधिक अधिक छान सेवा माझ्या हातनं होते. द दरवर्षी छान छान वेगवेगळी सेवा होते. तुम्हाला कसे वाटतात माझे ब्लॉग हे जरूर सांगा. मध्येच ब्रेक घेतलेला पण पुन्हा स्टार्ट करते आणि नव्याने जोमाने छान तुमच्याबरोबर ब्लॉग शेअर करते. फक्त तुमच्या एक लाईक आणि सपोर्टची गरज आहे. ब्लॉग शेअर करा इतरांना आणि प्लीज चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर स्वामींची सेवा बघायची असेल सुंदर सुंदर जशी मला शक्य होईल, कारण का मी स्वतः सेवा करते ना, तर मी सेवा करते तेव्हा माझं मन तिथे असतं. शूट करायला एवढं मनात राह म्हणजे डोक्यात राहत नाही का हे शूट करूया ते शूट करूया, कारण का सेवा ही मनापासून केली जाते. पण जर तुमचे तसे प्रश्न असतील, तुम्हाला आवडत असेल एखादी गोष्ट डीपमध्ये तुमच्याबरोबर म्हणजे चांगली अशी तुमच्याबरोबर शेअर करावी तर त्याच्यासाठी वेगळी सेवा मी करून तुमच्याबरोबर शेअर करेल. वेगळी सेवा म्हणजे त्यासाठी मी फक्त त्या फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी ते तुम्हाला दाखवेल. बाकी सेवा करताना व्हिडिओ व्हिडिओ गये किधर, मला काही फरक पडत नाही. व्हिडिओ काढलाच पाहिजे. माझी सेवा छान माझ्या हातनं होते एवढंच माझ्या मनात असतं. मागे व्हिडिओ म्हणून लक्षात नसतं, एवढी गुंतलेली असते ना मी तिकडे का व्हिडिओ बनवायचं हे ते ह्या अँगलनी त्या अँगलनी. कोण घरी श्रिया श्रावणी वगैरे असेल तर देते काढून, बाकी मला ते अँगल वगैरे, कारण का आपण एखादं फास्टमध्ये चांगलं काम आपल्याला करायचं असेल मनापासून तेव्हा आपण व्हिडिओ शूट नाही करत बसत, असं माझं काही आहे. पण तुम्हाला जर सेवा एखादी आवडत असेल तर जरूर मी व्हिडिओ काढून ती तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि काही माहिती असेल तर मला ज्या जिथपर्यंत माहीत आहे माझ्या एवढ्या वर्षाच्या जे मी करते सेवा त्याच्यामध्ये तुम्हाला जरूर सांगेल मी. आणि अशीच सेवा बघत राहा. आवडत असेल तर जरूर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.